नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा. महायुतीचा महानिर्णय, कार्ले येथील एकविरा मंदिराचा होणार कायापालट. भक्तांचे श्रद्धास्थान असणाऱ्या एकविरा देवीच्या मंदिराचा व परिसराचा जीर्णोद्धार करण्यासाठी भक्तांनी अनेक वर्षापासून मागणी केली होती. पण भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांच्यामुळे एकविरा देवीच्या मंदिराचे काम रखडले होते. मात्र महायुती सरकारने यातून मार्ग काढत अखेर भक्तांच्या मागणीला पूर्णत्वास नेण्याचे कर्तव्य पार पाडले आहे. लवकरच या कामाला सुरुवात होणार असून मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट व मेटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणले जाणार आहे. नगारखान्याचा पूर्ण जीर्णोद्धार करत दगडी पायऱ्या व संरक्षण भिंती देखील दुरुस्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी योग्य ठेकेदार निवडण्याची प्रक्रिया MSRDCकडून सुरुवात झाली आहे. एकंदरीत भक्तांसाठी सर्व सुविधा व परिसर सुशोभीकरण देखील करण्यात येणार असून लवकरच मंदिराचा कायापालट भक्तांना पाहता येणार आहे. त्यामुळे एकविरा देवीच्या भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.